नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सर स्वागत आहे. उद्या भव्य दिव्य असं गुरुवार दिनांक पाहायला गेलं तर 18 सप्टेंबर 2025 रोजी भव्य दिव्य असा चिंचाळे केसरी या उर्मिला माणिकशेठ गायकवाड महाराष्ट्र केसरीचा मान त्यांच्या नावावरती आहे. ते म्हणजे उर्मिला माणिकशेठ गायकवाड यांच्या आयोजनामध्ये उद्या मैदान भव्य दिवस ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान पार पडतंय. तर या मैदानामध्ये टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत, कोणत्या तासावरती पळणार आहेत याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आज पाहायला गेलं तर प्रसार माध्यमाच्या माध्यमातून देखील आज फाटीवरती पाहायला गेलं तर कोणताच पाऊस नाही, त्यामुळं बैलगाडी शौकीनांनी आत्ताच त्यांनी लॉट देखील काढलेले आहेत. त्यामुळं उद्या बैलगाडी शौकीनांनी मैदान जरूर पाहायला यावं. भव्य दिव्य असं मैदान या मैदानामध्ये येणार आहे. तर सर्वात टॉपची नंदी बकासूर असेल, दोरलीचा हरणे असेल, दुसरं पाहायला गेलं तर गर्णिकिराचा राजा असेल, चटणी भाकरीचा, नंतर आपला चिमणे असेल, म्हणजे जेवढे टॉपचे नंदी आहेत, टॉपचे नंदी घोडकरांचा सर्जा असेल, भोंगा असेल, टॉपचे नंदी उद्या मैदानासाठी धावण्यासाठी येणार आहेत. तर मित्रांनो, हे सर्व नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत, कोणत्या तासावरती पळणार आहेत याची संपूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर सर्वात पाहायला गेलं तर चिमण्या देखील या मथुरा फार्महाऊस आहे, जे उर्मिलता यांचा फार्महाऊस आहे, या फार्महाऊसला चिमण्या देखील दाखल झालेला आहे. दुसरं पाहायला गेलं तर त्यांचा जलवा देखील उद्यासाठी मैदानासाठी येणार आहे. दुसरं पाहायला गेलं तर कंदूरचा राजा देखील त्या मैदान आहे आणि जे विदर्भातील नंदी आहेत ती विदर्भातील नंदी देखील फार्महाऊसवरती दाखल झाले आहेत थोडे. आणि टोटल पाहायला गेलं तर गट देखील अतिशय चांगल्या प्रकारे पार पडले आहेत आणि उद्या भव्य दिव्य असं मैदान पार गेलं तर आता कोणते टॉपची नंदी कोणत्या गटामध्ये पडणार, चला तर जाणून घेऊया. तर पाहायला गेलं तर गट क्रमांक 1 तास क्रमांक 4 वरती उर्मिला माणिकशेठ गायकवाड यांच्या नावावरती चिठ्ठी दाखल निघालेली आहे. तर या मैदानामध्ये कंदूरकरांचा राजा किंवा त्यांचाच घरचा अर्जुन धावू शकतो. तर दुसरं पाहायला गेलं तर गट क्रमांक 6 तास क्रमांक ह्याच्यावरती 4 वरती देखील त्यांची चिठ्ठी निघालेली आहे. तिथे देखील म्हणजे 1 किंवा 6 वरती ही गाडी नक्कीच धावू शकते. दुसरं पाहायला गेलं तर आपला चिक्या कारोंडीकरांचा 55 लाखाची चिक्या भरपूर दिवस झालं मैदानावरती दिसत नव्हता. अखेर उद्याच्या मैदानामध्ये कारोंडीकरांचा चिक्या नक्कीच मैदानामध्ये धावणार आहे. तर कारोंडीकरांचा चिक्या कोणत्या गटामध्ये धावणार आहे ते देखील पाहून घ्या. तर कारोंडीकरांचा चिक्या धावणार आहे तो म्हणजे गट क्रमांक 2 किंवा तास क्रमांक म्हणजे गट क्रमांक 35 दोन्हीपैकी या गटामध्ये धावू शकतो. गट क्रमांक 35 किंवा गट क्रमांक 2 मध्ये धावू शकतो. दुसरं पाहायला गेलं तर ज्याला आपण बैलगाडी क्षेत्रातील रॉकेट म्हणून समजला जातो तो म्हणजे घोडकरांचा सर्जा सुद्धा उद्याच्या मैदानासाठी नक्कीच येणार आहे. तर घोडकरांचा सर्जा कोणत्या मैदाना म्हणजे कोणत्या गटामध्ये धावणार आहे ते देखील जाणून घेऊया. तर घोडकरांचा सर्जा धावणार आहे तो म्हणजे गट क्रमांक 3 पाहायला गेलं तर या गटामध्ये देखील त्याची चिठ्ठी निघाली आणि दुसरी गट क्रमांक 16 मध्ये देखील त्याची चिठ्ठी निघाली. मित्रांनो, दोन्ही गटापैकी एका गटामध्ये देखील घोडकरांचा सर्जा धावू शकतो. दुसरं पाहायला गेलं तर किरणाप्पा कालगाव शालगाव यांच्या नावावरती देखील चिठ्ठी निघाले, ती म्हणजे गट क्रमांक 7. तर उद्या आपला रैना देखील या मैदानासाठी धावण्यासाठी येणार आहे. रैनाची देखील चिठ्ठी किरणाप्पा कालगाव आणि गवळी यांच्या नावावरती ती बदलापूरकरांची जी मुंबईच्या नावावर चिठ्ठी निघते ती देखील त्यांच्या नावावरती चिठ्ठी निघाली. दुसरं पाहिलं गेलं तर गट क्रमांक 10 पाहायला गेलं तर गट क्रमांक 10 मध्ये आपला लक्ष्मणराव देखील भारत केसरी लक्ष्मणराव देखील या मैदानामध्ये गट क्रमांक 10 मध्ये धावणार आहे. दुसरं पाहायला गेलं तर गट क्रमांक 12 मध्ये विठ्ठल नाना यांच्या नावावरती चिठ्ठी निघाले. कार्तिकी अजय पाहायला गेलं तर जाधव आणि दुसरं पाहिलं तर विठ्ठल ड्रायव्हर भूत यांच्या नावावरती देखील चिठ्ठी निघाले. तर नानांनी देखील स्वतः सांगितले होते की तेजा आजच्या बाईटमध्ये त्यांनी स्वतः सांगितले होते की तेजा मैदानामध्ये येणार नाही, शक्यतो त्यांचा दिवाना मैदानामध्ये येऊ शकतो. तर त्या विठ्ठल नानाच्या नावावरती आणि शक्यतो तेजा आला तर की त्याची परफेक्ट म्हणजे तब्येत व्यवस्थित झाली तेजा किंवा दिवाना नक्कीच मैदानामध्ये येऊ शकतो. तर दुसरं पाहायला गेलं तर गट क्रमांक 21 मध्ये जो आपला दोर्लीकरांचा 622 हरला हेमंत शेठ फुलोरे यांच्या नावावरती देखील चिठ्ठी निघाले. मित्रांनो, दोर्लीचा हरण्या धावतोय तो म्हणजे गट क्रमांक 21 मध्ये. दुसरं पाहायला गेलं तर गट क्रमांक 22 मध्ये देखील तुम्ही चिठ्ठी सांगणार आहे, ते जरा सस्पेन्स ठेवणार आहे, ती कोणते धावणार तुम्हाला नक्की सांगणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 25 मध्ये धावणार तो म्हणजे चिमण्या मित्रांनो गट क्रमांक 25 मध्ये धावणार आहे. दुसरं पाहिलं तर गट क्रमांक 13 मध्ये जो यशवंत रामभाऊ जोशी यांच्या नावावरती चिठ्ठी निघाले, त्याच्यामध्ये धावणार तो म्हणजे बादल बादल यशवंत रामभाऊ जोशी यांच्या नावावरती चिठ्ठी निघाले तो म्हणजे बादल धावणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 15 मध्ये निघाले ते म्हणजे आपला बिंजोड क्षेत्रामध्ये आता चांगलं नाव करतोय तो म्हणजे मिलिंद शेठ पाटील यांच्या नावावरती चिठ्ठी निघाले, म्हणजे नक्कीच गट क्रमांक 15 मध्ये धावणार तो म्हणजे भुंगा धावणार आहे. त्यानंतर गट क्रमांक 35 मध्ये आपल्या चटणी भाकरीवरचा पैलवान आणि सांगली जिल्ह्याची आणबान शान तो म्हणजे घरणीकरांचा राजा गट क्रमांक 35 मध्ये धावणार आहे. ते गट क्रमांक 35 मध्ये तिची त्याच्या नावावरती चिठ्ठी निघाली. नाहीतर दुसऱ्या ह्याच्यावरती दुसऱ्या गटामध्ये ज्या पैरगरची चिठ्ठी निघाली असेल तर दुसऱ्या गटामध्ये देखील धावू शकतो. आता सर्व सर्व बैलगाडी क्षेत्र असेल, छोट्या मुलापासून ते लहान वृद्ध माणसापर्यंत प्रत्येक बैलाला एक म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला देव तो कोणत्या गटामध्ये धावणार आहे ते जाणून घ्यायचं असतं. तो म्हणजे सर्वांचा लाडका बैलगाडी क्षेत्रातला देव तो म्हणजे दोशम हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो, बकासूर धावणार तो म्हणजे गट क्रमांक 22 मध्ये एक चिठ्ठी निघाली बकासूर मोहिलशेठ धुमाळे यांच्या नावावरती आणि त्याच्यानंतर गट क्रमांक 39 मध्ये देखील एक चिठ्ठी निघाले. मित्रांनो, या मैदानामध्ये उद्या अतिशय चांगल्या प्रकारे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, जे बैलगाडी शौकीन असतील सांगली जिल्ह्यातील सर्व लोकांनी या मैदान पाहण्यासाठी अवश्य यावं. संपूर्ण महाराष्ट्रातील नंदी या मैदानासाठी धावण्यासाठी नक्कीच येणार आहेत आणि संपूर्ण बैलगाडी शौकीनांनी असेल, महिला असतील, सर्व लोकांनी जास्तीत जास्त मैदानाला उपस्थित धावावे आणि चांगलेच नंदी या मैदानामध्ये दाखल झालेत. आणि उद्याच्या लढती अतिशय अटीतटीच्या गट देखील म्हणजे लांबे लांबून धावतील, पण सेमीला अतिशय चांगल्या प्रकारे लढती पाहायला मिळतील. आणि सेमी नक्कीच उद्याच्या जे बैलगाडी शौकीन असतील, बैलगाडी मालक असतील, बैलगाडी हे कार्यकर्ते असतील, नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये धावण्यासाठी बघा. तर दुसरं पाहायला गेलं तर मथुरबद्दल अपडेट पाहायला गेलं तर मथुर देखील मैदानामध्ये उद्याच्या येणार नाही, कारण मथुर आजारी असल्याने मुंबईला ते गेलेला असल्यामुळे मथुर उद्याच्या मैदानी येणार आहे. तर दुसरं पाहायला गेलं तर वेगाचा शेवट सर्जा, वेगाचा शेवट सर्जा मैदानामध्ये उद्याच्या मैदानामध्ये नक्कीच येणार नाही, त्यामुळे देखील त्यांच्या नावावरती देखील चिठ्ठी निघालेली नाही, त्यामुळे नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये वेगाचा शेवट सर्जा देखील येणार नाही. मित्रांनो, ही होती अपडेट. ही माहिती आवडली असल्यास तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलमध्ये एक फ्रीमध्ये लाईकचं बटन दिसतं, नंतर सबस्क्राईबचं देखील बटन दिसतं, ती दोन्ही बटन दाबून आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करण्याचा देखील प्रयत्न करा. धन्यवाद.